आज आपण गावाकडच्या अतिशय सोप्या पद्धतीने कुठलाही तामझाम न करता कडू न होणारी karlyachi bhaji बनवणार आहोत. त्यासाठी इथे कारले घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेत. आता याच्या आपण फोडी करून घेऊयात. देठाचा भाग काढून टाकायचा आहे आणि हे कारलं आपण भरून करतोय, त्यामुळे खूप बारीक फोडी न करता अशा पद्धतीने मोठ्या फोडी करून घ्यायच्यात. एका कारल्याच्या दोनच फोडी करते इथे मी. कारलं जर खूप मोठं असेल तर तीन फोडी तुम्ही करू शकता, पण खूप लहान नको आहेत आपल्याला, थोड्या मोठ्या करायच्या आहेत. आणि याला असा कट मारून घ्यायचा, एक चीर द्यायची आणि त्यातल्या बिया काढून टाकायच्यात आपल्याला. खूप जर कोवळ्या बिया असतील तर ठेवल्या तरीही चालतील. तर अशा पद्धतीने बघू शकता इथे कारल्याच्या मी फोडी करून घेते. आता इथे सर्व फोडी करून घेतलेल्या आहेत. आता गॅसवरती आपल्याला एक कढई गरम करायला ठेवायची आणि त्यामध्ये आपल्याला तेल घालायचे. आता तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची, तडतडू द्यायची, थोडी जिरं घालायची आहेत आणि यासोबतच थोडी हळद देखील घालायची. आता ज्या कारल्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत त्या घालूया त्यामध्ये आणि याला आपण थोडंसं परतून घेऊया. तर खूप सोपी पद्धत आहे, यासाठी आपण कारलं तळून घेत नाहीत किंवा त्याला वाफवून घ्यायची देखील गरज नाही, पटकन होते या पद्धतीने bhaji बनवली की. यामध्ये मीठ घालायचे आणि याला आपल्याला परतून घ्यायचे. अशा पद्धतीने तीन चार मिनटं मी परतून घेतलेले. आता अर्धा लिंबू घेतलेले, त्याचा रस घालूयात आपण यामध्ये. यामुळे karlyachi bhaji कडू होत नाही. मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित आणि यावर झाकण ठेवून याला थोडं आपण वाफवून घेऊयात. कारलं थोडंसं मऊ होतंय तोपर्यंत आपण बाजूला एक पॅन गरम करायला ठेवायचा आणि त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे चांगले असे खरपूस भाजून झाले की यामध्येच मी थोडंसं किसलेलं सुकं खोबरं घालते. दोन ते तीन टेबलस्पून एवढंच घेतलेले, खूप जास्तही घ्यायचं नाही. खोबरं देखील आपण थोडंसं भाजून घेऊयात आणि खोबरं थोडंसं भाजून झालं की यामध्ये थोडे तीळ घालूयात. तर एक टेबलस्पून एवढेच तीळ घेतलेले. आता हे सगळं छान भाजून झालेले. यामध्ये सगळ्यात शेवटी मी थोडासा लसूण घातलेला, पुन्हा मिनिटभर हे भाजून घेते आणि गॅस बंद करून हे गार होण्यासाठी बाजूला ठेवते. आता हे गार करून घ्यायचे. तोपर्यंत इथे बघू शकता आपण जे कारलं मऊ होण्यासाठी ठेवलेलं होतं तर तेही छान मऊ झालेले. गॅस बंद केलाय. आता हे जे भाजून घेतलेलं सगळं साहित्य आहे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात.
आणि यामध्येच आपण मसाले घालूयात. लाल मिरची पावडर घालते मी यामध्ये आणि यासोबतच थोडा गोडा मसाला घालते. इथे तुम्ही काळ्या मसाल्याचा देखील वापर करू शकता किंवा जो तुमच्याकडे ठेवणीचा मसाला असेल तो घेऊ शकता. मीठ घालायचे, मीठ आपण आधीही घातलेले त्यामुळे अगदी थोडंसं घातलेलं मी यामध्ये आता मीठ. कोथिंबीर घालायची आणि या पद्धतीने हे मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचे. खूप जास्त बारीक नको आहे आपल्याला, थोडंसं हलकंसं जाडसर ठेवायचं. आणि यामध्ये पाणी घातलेलं नाही मी, तसंच हे मिक्सरला फिरवलेलं आहे. बघू शकता वाटण छान तयार झाले. हे तुम्ही फक्त कारल्याच्या भाजीसाठीच नाही तर कुठल्याही इतर मसाल्याच्या ज्या भाज्या असतात किंवा भरून आपण ज्या भाज्या बनवतो त्यासाठी वापरू शकता. आता यामध्ये मी थोडंसं चिंचगुळाचा जो कोळ आहे तो घातलेला आहे, अगदी थोडा घातलेला आहे. मिक्स करून घ्यायचं आणि हे जे थोडंसं आपण वाफवून घेतलेलं कारलं आहे किंवा थोडंसं मऊ करून घेतलेलं कारल्याच्या फोडी आहेत त्यामध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. तर ही अगदी सोपी पद्धत आहे. जनरली गावाकडे अशाच पद्धतीने भाजी बनवली जाते, कोणीही कारल्याच्या फोडी तळून घेत नाहीत किंवा त्याला वेगळं वाफवूनही घेत नाहीत, अशा पद्धतीनेच बनवतात. तर बघू शकता या पद्धतीने यामध्ये भरपूर मसाला भरून घ्यायचा आपल्याला. तिथे मी सर्व ज्या फोडी आहेत त्यामध्ये मसाला भरून घेतलेला आहे. थोडासा मसाला शिल्लक राहिलेला आहे. आता आपण ज्या कढईमध्ये कारलं थोडंसं मऊ करून घेतलं त्यामध्ये जे राहिलेलं तेल आहे शिल्लक राहिलेलं त्याच तेलामध्ये मी हा मसाला घालते. पुन्हा अजिबात यामध्ये तेल घातलेलं नाही, जास्त तेलाची पुन्हा गरज पडत नाही आपल्याला. मसाला घालून थोडंसं याला परतून घ्यायचे. यामध्ये मी थोडंसं पाणी देखील घालते, अगदी थोडंसं पाणी घालते मी यामध्ये. तुम्ही ही भाजी बिना पाण्याची सुद्धा बनवू शकता. थोडंसं तेल जास्त वापरायचं आणि त्यामध्ये मसाला परतून घ्यायचा आहे. आता अशा पद्धतीने इथे थोडंसं छान परतून झालेलं. आता यामध्ये आपल्याला या कारल्याच्या फोडी घालायच्यात आणि कमी फ्लेमवरती याला थोडंसं वाफवून घ्यायचं आहे किंवा यातला जो मसाला आहे छान शिजेपर्यंत त्याला होऊ द्यायचे आणि गॅस बंद करायचा आहे. तर इथे बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने झटपट अशी आपली मस्त karlyachi bhaji तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा.